नमस्कार दिव्यांग बांधवांनो, मी तानाजी घोडके, दिव्यांग उद्योग समूह महाराष्ट्र राज्य या सामाजिक संघटनेचा संस्थापक अध्यक्ष. परांडा तालुक्यातील माझ्या सर्व दिव्यांग बांधवांना कळवण्यात येते की आपण गेल्या तीन वर्षापासून परांडा येथे दिव्यांग तपासणी कॅम्प घेत आहोत, परंतु ज्या दिव्यांग बांधवांचे प्रमाणपत्र आले अशा सर्व दिव्यांग बांधवांची के वाय सी करणे बंधनकारक आहे. तरी तालुक्यातील सर्व दिव्यांग बांधवांनी के वाय सी करून घेणे. दुसरा मुद्दा, गेल्या सहा ते सात आठ नऊ महिने झाले, परंतु दिव्यांग बांधवांचे प्रमाणपत्र आलेले नाही. हा निष्काळजीपणा प्रशासनाचा आहे. आपण कॅम्प घेतले, कॅम्प घेतल्याच्या नंतर संबंधित डॉक्टरने तो डाटा जिल्हास्तरावर सबमिट केला किंवा नाही, आणि केला असेल तर त्याची प्रोसेस का झाली नाही, या सर्व गोष्टी प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे झालेल्या पाहायला मिळतात. तरी मी तालुक्यातील सर्व दिव्यांग बांधवांना सांगू इच्छितो की प्रशासन धाराशिव येथील जिल्हा वैद्यकीय अधिकारी असतील, त्याचबरोबर जिल्हा वैद्यकीय अधिकाऱ्याच्या तपासणी करण्यासाठी नेमणूक केलेले जे अधीनस्थ डॉक्टर असतील यांच्या हलगर्जीपणामुळे दिव्यांग बांधवांना प्रमाणपत्रापासून वंचित राहावं लागलं आहे. तरी अशा सर्व दिव्यांग बांधवांना विनंती करतो की जर आपले प्रमाणपत्र तीन महिने झालं, सहा महिने झालं असतील, जर आपलं प्रमाणपत्र आलं नसेल, अशा दिव्यांग बांधवांनी बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सरकारी दवाखाना परांडा येथे अकरा ते एक या वेळेमध्ये उपस्थित राहून आपली पुनर्तपासणी करून घ्यायची आहे. पुनर्तपासणी करत असताना आपल्याला येताना आपली पूर्वीची ऑनलाईन केलेली पावती, आधार कार्ड याच्या झेरॉक्स प्रती घेऊन यायच्या आहेत, किंवा जर आपल्याकडे पूर्वीची पावती नसेल तर आधार क्रमांकावरून आपण पावती काढून घेऊन यायचं आहे. एक रिसिप्ट असते, ती रिसिप्ट आणि एक फॉर्म असतो, तो फॉर्म, असे दोन्ही स्वावलंबन पोर्टलवरील अधिकृत पावती घेऊन यायचं आहे. जे दिव्यांग बांधव त्या दिवशी उपस्थित राहतील अशा दिव्यांग बांधवांची पुन्हा फेर तपासणी करण्यात येणार आहे. यानुसार परांडा तालुक्यातील सर्व दिव्यांग बांधवांना माझे नम्र आव्हान असेल की जे बांधव दिव्यांग प्रमाणपत्रापासून वंचित आहेत अशांनी बारा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा ते एक या वेळेमध्ये उपस्थित राहून आपले प्रमाणपत्राची पुनर्पडताळणी करून घेण्यात यावी, जेणेकरून आपल्याला जो चाळीस टक्के डाटा पेंडिंग आहे तो डाटा अपूर्ण करायला पूर्ण करण्यामध्ये मदत होणार आहे. आणि ज्या दिव्यांग बांधवांनी अद्याप के वाय सी केली नाही अशांनी के वाय सी करावी किंवा ज्या दिव्यांग बांधवांना अडीअडचणी येत असतील अशा दिव्यांग बांधवांनी दिव्यांग उद्योग समूह महाराष्ट्र राज्य या सामाजिक संघटनेच्या कार्यालयाला भेट द्यावी. कार्यालयाचा पत्ता पवार कॉम्प्लेक्स, बावची चौक, करमाळा रोड, परांडा.